तर आता मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे. जी मागणी मराठा समाजाची आहे त्याला मी पूर्वीपासून पाठिंबा दिलेला आहे. सर्वात अगोदर मराठा समाजाला आरक्षण देण्याची मागणी मी केलेली आहे. त्यामुळं परंतु मराठा समाजाला आरक्षण देताना ओबीसीवर अन्याय होता कामा नये आणि मराठा समाजाची वेगळी कॅटेगरी करावी. त्यांना मराठा म्हणून आरक्षण मिळत नाही हे लक्षात आल्यानंतर आम्हाला ओबीसीतून आरक्षण द्या ही मागणी पुढे आलेली आहे. आणि ओबीसीमध्ये टाकण्यासाठी ओबीसीचा विरोध आहे. तर त्यासाठी तामिळनाडू जो फॉर्म्युला आहे, तामिळनाडूमध्ये ओबीसीना 50% आरक्षण आहे, त्यामध्ये 30% आणि 20% जे दोन कॅटेगरी आहेत. तर मराठा समाजाला आरक्षण द्यायचं असेल तर सरकारची भूमिका हीच आहे की आम्ही ओबीसीच्या आरक्षणाला हात लावणार नाही, त्यांचं कमी करणार नाही. तर मग त्यासाठी मी सुचवलेलाच पर्याय आहे की महाराष्ट्रामध्ये मराठा समाजासाठी ओबीसीची वेगळी कॅटेगरी करावी आणि मराठा समाजाला आरक्षण द्यावं अशा पद्धतीचं सूचना माझी आहे. त्याचा महाराष्ट्र सरकारने विचार करावा आणि लवकरात लवकर निर्णय घ्यावा अशी आपली त्यांच्याकडं सूचना आहे, मागणी आहे.